मित्रांनो, Najeeb Mulla Trophy ही स्पर्धा आपल्याला 13 तारखेपासून म्हणजे उद्याच सुरू होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक आहे 3 लाख, द्वितीय आहे 1.5 लाख आणि तृतीय आहे 75,000. तर मित्रांनो, या टुर्नामेंटमध्ये आपल्याला कलवा मुंब्रा एरियामधल्या 8 टीम पाहायला मिळणार आहेत, ठाणे वार्डमधल्या 16 टीम पाहायला मिळणार आहेत आणि ठाण्यातील ग्रामीण संघ आपल्याला 16 पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही स्पर्धा ग्रामीणची 13 ते 16 तारखेपर्यंत आहे. नंतर मित्रांनो, 18 तारखेपासून आपल्याला ओपनचे संघ पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या स्पर्धेचे आपल्याकडे लॉट्स आलेले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. तर प्रथमतः 16 तारखेचे लॉट्स पाहू. लाईन बॉईज वर्सेस तिरंगा स्पोर्ट्स, संध्याकाळी 6 वाजता सामना सुरू होईल. यंगस्टार वर्सेस हजोरी क्रिकेट क्लब, संध्याकाळी 7 वाजता सामना सुरू होईल. नंतरचा सामना RCC रॅबोडी वर्सेस पॅनल 11. चौथा सामना SRK versus Ekvira packers. तर मित्रांनो, असे होते 16 तारखेचे लॉट्स. आता आपण पाहू 15 तारखेचे लॉट्स. पहिला सामना शौर्य हर्षित वर्सेस खारकर आली, संध्याकाळी 6 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना LCN Chirag Nagar versus Sunny sports, संध्याकाळी 6 वाजता सामना सुरू होईल. नंतरचा सामना KCC Mahagiri versus India fighter. पुढचा सामना BICC versus new Jarimari. तर मित्रांनो, असे होते 15 तारखेचे. आता पाहू 14 तारखेचे. तर मित्रांनो, विनर 11 तिरुमूर्ती वर्सेस एक मुंब्रा. दुसरा सामना AAA Titans versus friends group Vitawa. तर मित्रांनो, असे होते 14 तारखेचे ग्रुप बीचे लॉट्स. आता पाहू मित्रांनो आपण ग्रुप बी 14 तारखेचे लॉट्स. पहिला सामना रॉयल स्टनर वर्सेस रणजित स्पोर्ट्स, 9 वाजता सकाळी सामना सुरू होईल. दुसरा सामना उस्ताद 11 वर्सेस रॉयल मराठा वाकलन. तर मित्रांनो, दुसरा सामना आपल्याला उस्ताद 11 वर्सेस रॉयल मराठा वाकलन असा पाहायला मिळणार आहे. सकाळी 10 वाजता हा सामना सुरू होईल. तिसरा सामना SKCC Ambapada versus Sonuai Balkum, सकाळी 11 वाजता सामना सुरू होईल. चौथा सामना मित्रांनो, धाकटी दानू वर्सेस मेगावागबिल, दुपारी 12 वाजता सामना सुरू होईल. आता पाहू मित्रांनो ग्रुप ए 13 तारखेचे लॉट्स. पहिला सामना श्रीदुर्गा कलवा वर्सेस इराकी वॉरियर मुंब्रा, संध्याकाळी 6 वाजता मित्रांनो पहिला सामना असणार आहे. दुसरा सामना SK valley Mumbra versus Hanan Lions Kalwa. तर मित्रांनो, 7 वाजता सामना सुरू होईल. आता पाहू मित्रांनो ग्रुप ए 13 तारखेचे लॉट्स. पहिला सामना royal Maratha one side versus Kajal sports, सकाळी 9 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना कोपरी स्पोर्ट्स वर्सेस दिवा कोळीवाडा ऐरोली, 10 वाजता सकाळी सामना सुरू होईल. तिसरा सामना एमआरएस टायगर वर्सेस वाडा कुडूस, 11 वाजता सामना सुरू होईल. चौथा सामना जियान्स 11 Gorsai वर्सेस सारंग 11. मित्रांनो, चौथा सामना आपल्याला गोरसई बीचा पाहायला मिळणार आहे दुपारी 12 वाजता. तर मित्रांनो, 13 तारखेला चौथा राऊंड आपल्याला गोरसई बीचा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, याच टुर्नामेंटमध्ये आपल्याला 17 तारखेला ठाणे वर्सेस रायगड अशी शो मॅच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही शो मॅच आपल्याला रात्री 8 वाजता पाहायला मिळणार आहे tenniscricket.inवर. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.